सोन्याचा पिपळ ग सईबाई ग बाई, हाय कोणाच्या गावाला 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 गावाला.
सोन्याचा पिपळ ग सईबाई ग बाई, हाय कोणच्या गावाला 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 गावाला.
आळंदी वतन ग सईबाई ग बाई, मुक्ताबाईच्या भावाला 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 भावाला.
आळंदी वतान ग सईबाई ग बाई, मुक्ताबाईच्या भावाला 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 भावाला.
सोन्याचा पिपळ ग सईबाई ग बाई, याला रुपयाचा आळ बाई आळ ग आळ बाई आळ.
सोन्याचा पिपळ ग सईबाई ग बाई, याला रुपयाचा आळ बायाळ गाळ बायाळ.
बोल मुक्ताबाई ग सईबाई ग बाई, आम्ही संन्याशाचे बाळ बाई बाळ ग बाळ बाई बाळ.
बोल मुक्ताबाई ग सईबाई ग बाई, आम्ही संन्याशाचे बाळ बाई बाळ ग बाळ बाई बाळ.
आळंदी सोन्याचा पिपळ ग सईबाई ग बाई, हाय कोणाच्या गावाला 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 गावाला.
सोन्याचा पिपळ ग सईबाई ग बाई, हाय कोणच्या गावाला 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 गावाला.
आळंदी वतन ग सईबाई ग बाई, मुक्ताबाईच्या भावाला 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 भावाला.
आळंदी वतान ग सईबाई ग बाई, मुक्ताबाईच्या भावाला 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 भावाला.
सोन्याचा पिपळ ग सईबाई ग बाई, याच रुपयाचं क्वाड बाई क्वाड ग क्वाड बाई क्वाड.
सोन्याचा पिपळ ग सईबाई ग बाई, याला रुपयाचं क्वाड बाई क्वाड ग क्वाड बाई क्वाड.
ज्ञानेश्वर वाची पोथी ग सईबाई ग बाई, मुक्ताबाई बस पुढं बस पुढं ग पुढं बस पुढं.
ज्ञानेश्वर वाची पोती ग सईबाई ग बाई, मुक्ताबाई बस पुढं बस पुढं ग पुढं बस पुढं.
सोन्याचा पिपळ ग सईबाई ग बाई, हाय कोणाच्या गावाला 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 गावाला.
सोन्याचा पिपळ ग सईबाई ग बाई, हाय कोणच्या गावाला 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 गावाला.
आळंदी वतन ग सईबाई ग बाई, मुक्ताबाईच्या भावाला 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 भावाला.
आळंदी वतान ग सईबाई ग बाई, मुक्ताबाईच्या बाबाला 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 बाबाला.
सोन्याचा पिपळ ग सईबाई ग बाई, याचे रुपयाचे शेंडे बाई शेंडे ग शेंडे बाई शेंडे.
सोन्याचा पिपळ ग सईबाई ग बाई, याचे रुपयाचे चेंडे बाई चेंडे ग चेंडे बाई चेंडे.
ज्ञानेश्वराच्या पाठीवर ग सईबाई ग बाई, मुक्ताबाई बाजी मांडे बाजी मांडे ग मांडे बाजी मांडे.
ज्ञानेश्वराच्या पाठीवर ग सईबाई ग बाई, मुक्ताबाई बाजी मांडे बाजी मांडे ग मांडे बाजी मांडे.
सोन्याचा पिपळ ग सईबाई ग बाई, याचे रुपयाचे पान बाई पान ग पान बाई पान.
सोन्याचा पिपळ ग सईबाई ग बाई, याचे रुपयाचे पान बाई पान ग पान बाई पान.
ज्ञानेश्वर वाची पोथी ग सईबाई ग बाई, मुक्ताबाई देती कान देती कान ग कान देती कान.
ज्ञानेश्वर वाची पोती ग सईबाई ग बाई, मुक्ताबाई देती कान देती कान ग कान देती कान.
सोन्याचा पिपळ ग सईबाई ग बाई, हाय कोणाच्या गावाला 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 गावाला.
सोन्याचा पिपळ ग सईबाई ग बाई, हाय कोणच्या गावाला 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 गावाला.
आळंदी वताना ग सईबाई ग बाई, मुक्ताबाईच्या भावाला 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 भावाला.
आळंदी वतान ग सईबाई ग बाई, मुक्ताबाईच्या भावाला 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 भावाला.
सोन्याचा पिपळ ग सईबाई ग बाई, याचे रुपयाचे शेंडे बाई शेंडे ग शेंडे बाई शेंडे.
सोन्याचा पिपळ ग सईबाई ग बाई, याचे रुपयाचे झेंडे बाई झेंडे ग झेंडे बाई झेंडे.
बोल मुक्ताबाई ग सईबाई ग बाई, आम्ही लावले तर झेंडे बाई झेंडे ग झेंडे बाई झेंडे.
बोल मुक्ताबाई ग सईबाई ग बाई, आम्ही लावले तर झेंडे बाई झेंडे ग झेंडे बाई झेंडे.